Audio Jungle. Audio Jungle.
आणि साहेबांचा विकास रथ कोणाला अडवण्याची या ठिकाणी धमक निर्माण झाली नाही. साहेब सातत्याने निवडून येत राहिले आणि म्हणून हा विकासाचा रथ पुढे जात राहिला आणि त्याच माध्यमातून आज ही 2 कोटीची विकास कामं या ठिकाणी उद्घाटन आणि भूमिपूजनाच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलो. या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलत असताना या तालुक्याला एक चांगली राजकीय उंची नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झाली. परंतु काल परवाच्या निवडणुकीमध्ये पवार साहेबांच्या बद्दलची सहानुभूतीचा फायदा घेऊन काही लोकांनी या तालुक्याचं राजकारण दूषित करण्याचा प्रयत्न केला, परंतु आपल्या सगळ्यांची साथ मिळाली आणि सामान्य कार्यकर्त्यांच्या जीवावर पुन्हा एकदा ही निवडणूक आपण चांगल्या या ठिकाणी मताने जिंकली. तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी खंत व्यक्त केली की आम्ही पाहिजे तेवढी साथ देऊ शकलो नाही, परंतु मी या निमित्ताने तुमचं मनापासून अभिनंदन करणार आहे, कारण तुम्ही लढले आणि लढत असताना जरी तुम्ही थोडेफार मताने मागे राहिले तरी तुम्ही ज्या पद्धतीने ह्या गावामध्ये ही निवडणूक लढवली ती निश्चितपणे कौतुकास्पद आहे. म्हणून मी तुमचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने ही विकासाची अनेक कामं या गावामध्ये या तालुक्यामध्ये होत असताना एक तालुक्याचा चेहरा मोहरा साहेबांच्या माध्यमातून बदलला. अनेक सहकारी संस्था साहेबांनी उभ्या केल्या आणि त्या चांगल्या पद्धतीने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालल्यामुळं आज खऱ्या अर्थाने तालुक्याच्या सर्व सामान्य लोकांची भरभराट होण्याचं काम झालेलं आहे. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने या राज्यामध्ये देशामध्ये अनेक पुरस्कार मिळवले. शरद बँकेने सुद्धा अनेक पुरस्कार या निमित्ताने मिळवले. बाजार समितीचा कारभार सुद्धा साहेबांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. मी आज बाजार समितीचा सभापती म्हणून साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करत आहे. यापूर्वीच्या सभापतींनी काय काम केलं याच्यापेक्षा मी एक शेतकऱ्याचा पोरगा आहे आणि शेतकऱ्याचा पोरगा आहे म्हणून शेतकऱ्याच्या संस्थेमध्ये काम करत असताना आपण शेतकऱ्याच्या घामातून आलेल्या उत्पन्नातून पगार घ्यायचा नाही ही भूमिका मी ठेवली आणि जो पगार येतो त्या पगारातून शेतकऱ्यांना प्रत्येक हिंदू सणाच्या दिवशी मोफत जेवण द्यायची भूमिका आम्ही घेतली आणि एक चांगला उपक्रम बाजार समितीमध्ये चालू झाला. शेतकऱ्यांना सन्मान मिळाला पाहिजे, शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीची वागणूक मिळाली पाहिजे आणि त्यांच्या मालाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळाला पाहिजे ही नामदार साहेबांनी जी शिकवण मला दिली, त्या शिकवणीचा पुरस्कार आम्ही त्या ठिकाणी करून खऱ्या अर्थाने बाजार समितीच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीच्या योजना आम्ही निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवण्याचा प्रयत्न या पुढच्या काळामध्ये करणार आहेत. मग त्यामध्ये पॅकिंगच्या संदर्भातल्या योजना असतील, ग्रेडिंगच्या संदर्भातल्या योजना असतील, कोल्ड स्टोरेज सारख्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांसाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या शासकीय योजना आहेत त्यामध्ये मदतीची भूमिका असेल, ही बाजार समितीच्या माध्यमातून या पुढच्या काळात आम्ही सर्वजण मंडळी घेऊ आणि आपणा सर्व शेतकऱ्यांना महत्वाचं म्हणजे सन्मान मिळवून देण्याचं काम निश्चितपणे करू. डिजिटल करण्यापेक्षा लोकांसाठी काम करणारी बाजार समिती म्हणून आम्ही त्या बाजार समितीची ओळख या पुढच्या काळात निर्माण करण्याचा प्रयत्न करू. आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीने सुविधा देऊन खऱ्या अर्थाने हा तालुका तुमच्या माध्यमातून समृद्ध झाला आहे, तो अजून समृद्ध होत असताना नामदार साहेबांचं नेतृत्व मोठं करण्याचं काम करू, एवढीच भावना या निमित्ताने व्यक्त करतो. गावच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी अनिल शेठ वाजे यांची निवड झाली, युवक अध्यक्षपदी धनंजय लोखंडे यांची निवड झाली, विद्यार्थीच्या अध्यक्षपदी निखिलराव भोर यांची निवड झाली आणि महिला अध्यक्षपदी दीपालीताई यांची निवड झाली. त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे अजित शेठ.